नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्या लाडूचे आणि राधाराणीचे दागिने बनवाय टाकलेले, ते तयार झालेले आहेत आणि ते आपण पाहूया. आणि सोबतच हे बाकीचे दागिने आपण उजळायला आणले होते, ते पण उजळून घेतलेत.
आता हे तुम्ही घालून दाखवा. आधी यांचा बघ, एक मिनिट, हे काढतो वरचं.
बघून घ्या तुमचं बघ.
हा.
हा, एक मिनिट.
तर कुठलं लावलं मेन?
हम्म?
आता छान केसर चंदन आहे ना? कस्तुरी.
कुठले दोन तीन प्रकारचे आहेत, गुलाब, कस्तुरी, केवडा सगळे. आधी याची डिझाईन दाखवा ना हो घालण्याआधी.
कशाची?
ह्याचे
डिझाईन म्हणजे?
म्हणजे आपण जे व्हिडिओ बनवणार आहे त्याच्याच डिझाईन दाखवा व्हिडिओ.
असंच काढा ना ते त्याच्यात हे.
हा, हे हाताचे आहेत आणि हे पायाचे
थांब थांब जरा, त्याचं जरा हे झालं.
आणि हे कमरेचे आहेत. घाला.
मोठा झाला ना तर थोडा हे कर वेगळं वाटतं.
दिले का उजाळायला सगळं? मग हे पण द्या गळ्यातले यांचं.
या.
याचं निघायला प्रॉब्लेम होतो.
नाही, एवढं चालतं ते. खाली ते दिसला पाहिजे ना तुमच्या वस.
नाही तर थोडास एक इकडं घालवलं तरी चालेल ना.
एकावर एक टाकू.
हा
थोडा हे करा. पालिसला आला ते ते दरवर्षी येतात कृष्णाचा हे ले करतात ते लेडीजच आहे.
हा
कमीत कमी ले सामान आहे त्यांचं.
हा
हा.
आता एकदा घातलं तुम्ही काढणार तर नाही, बरोबर?
हा
हे परत तुम्ही काढणार नाही.
सहसा आता आम्ही काढत नाही, धुतो ना देवा देवाला ह्याने धुतो आम्ही चंदनी.
काय?
हे देवांचं कसं असतं, ह्यांना नाही आवडलं ना किती प्रॉपर. मोठी होती का?
नाही, मोठं नाही.
मोठी.
आलं.
ते वेगळं ते पितळाचं आहे ना, पितळाचं असतं.
हा.
कुठं?
ते आपल्याला जमा होतो केमिकल मध्ये आहे ना, हे केलं तरच ते साफ होतं. केमिकल शिवाय होत.
ते काय ते
तेच म्हणलं आता परवा दिवशी आलो. घरी करत होतो. तिकडे आलो घेऊन गेलो.
कसं
कापू.
हे राहायला कुठे तुम्ही?
ते बाथरूम आहे तिथं थोडं व्यवस्थित हे केलं ना, त्याला द्यायचं आहे.
हा. मी लायरिंग आहे.
हो.
पहिला सासवडला होतो. तिकडे जुनं घर इथं पुन्हा रस्त्यावर होतं. तिथं दोन रूम आहे.
इथे पाहू शकता हे राधाराणीच्या हातामध्ये सुंदर अशा आपण बांगड्या बनवल्यात चांदीच्या आणि पायामध्ये हे वाळे बनवलेले आहेत आणि थोडेसे तिला मोठे झालेत तर आपण थोडे हे केलेत. आणि हे पहा, हे लाडूचे पण आपल्या लाडूला पण मस्त हातामध्ये चांदीच्या बांगड्या आणि पायामध्ये छान असे वाळे. आपण पाच ग्रॅम चांदी घेतली होती तर उरलेली चांदी त्यांनी आपल्याला वापस दिली आणि बाकीचे आपण हे सगळे त्यांना वाळे वगैरे बनवलेत. छान असे कमरेचे पण कंबर बंद बनवून घेतलेत आपण, कमरेची चैन वगैरे मस्त. आणि हे बाकीचे दागिने उजळवलेत आणि हे बासुऱ्या वगैरे चांदीच्या त्या पण उजळायला आणलेत आपण आज इथं.